washim जिल्ह्यात सध्या युरिया खताचा तुटवडा असताना malegaon तालुक्यात काही कृषी सेवा केंद्र चालकांनी नियम धाब्यावर बसवत शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. malegaon येथील वैभव कृषी सेवा केंद्रात शेतकऱ्यांच्या नावावर तब्बल 171 बॅग युरियाची बनावट बिले तयार करण्यात आल्याचे तपासात उघड झाले आहे. तर सरस्वती कृषी सेवा केंद्रात तब्बल 65 बॅग युरिया बिना बिलाचीच विक्री करण्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. इतकेच नव्हे तर तपासासाठी गेलेल्या अधिकाऱ्यांना दोन्ही कृषी केंद्र बंद आढळून आली असून विक्रेते दुकाने बंद करून पसार झाल्याचे निदर्शनास आले आहे. या गैरप्रकाराची माहिती मिळताच कृषी विकास अधिकारी अभिजित देवगिरकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. विक्रेत्यांना शोधून गोदाम उघडण्यात आले आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष युरिया वितरण करून देण्यात आले. दरम्यान मेडशी येथील सूर्योदय कृषी सेवा केंद्र देखील बंद आढळून आले. या ठिकाणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आरिफ शाह यांनी स्वतः 2 तास घटनास्थळी थांबत शेतकऱ्यांना प्रत्येक 2 युरिया बॅग वितरित केल्यात. खत विक्रीसाठी ई-पास मशीनद्वारे नोंद ठेवणे बंधनकारक असतानाही नियमांचे सर्रास उल्लंघन झाल्याचे या तपासातून स्पष्ट झाले आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार असून संबंधित विक्रेत्यांवर नियमानुसार कठोर कारवाईचा प्रस्ताव असल्याची माहिती कृषी विकास अधिकारी अभिजित देवगिरकर यांनी दिली आहे.